नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
चांदोली धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला महापूर आला आहे. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी गावच्या तिन्ही बाजूने महापुराचे पाणी आले आहे. दोन दिवस धास्तावलेले निलेवाडीकर आज त्यांनी सुरक्षित स्थळी स्थलांतराला सुरुवात केली आहे. निलेवाडीशी संपर्क साधणारे दोन रस्ते बंद झाले आहेत. निलेवाडी ऐतवडे खुर्द या मार्गावरील पुलावर पाणी येऊन यापूर्वीच हा रस्ता बंद झाला आहे. तर अमृतनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरही महापुराचे पाणी आल्याने तोही रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे केव्हाही एकमेव सुरू असणाऱ्या रस्त्यावर पाणी येऊन तोही रस्ता बंद होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे निलेवडीकरांनी आपापले प्रापंचिक साहित्य घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतर सुरू केले आहे. ग्रामस्थांच्या मनामध्ये प्रचंड भीती असून या महापुरामुळे उर्वरित साहित्याचे नुकसानही मोठ्या प्रमाणावर होणार आहे. प्रशासन या ठिकाणी लक्ष ठेवून असून उर्वरित नागरिकांनीही वेळेतच स्थलांतरित व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. निलेवाडीहून शिवसिद्ध न्यूजसाठी संतोष जाधव.